नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का तुमच्या आयुष्यात सर्वात कठीण काम काय आहे? ना कठोर परिश्रम करणं, ना स्वप्न पाहणं, ना इतरांना आनंद देणं. सर्वात कठीण गोष्ट म्हणजे विश्वास असणं. कारण विश्वास म्हणजे जे अदृश्य असतं पण जाणवतं. विश्वास म्हणजे जे आपण समजू शकत नाही तरीही तो आपल्याला टिकवून ठेवता येतो. विश्वास म्हणजे जे आपल्याला सिद्ध करण्याची आवश्यकता नाही तरीही ज्याची शक्ती संपूर्ण जगाला वाकवू शकते. आज मी तुमच्याशी अशा खेळाडूबद्दल बोलायला आली आहे जो आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षणी खेळत असतो. आपण ते पाहू शकत नाही, आपण ते समजूही शकत नाही, परंतु त्याशिवाय खेळ अपूर्ण असतो आणि त्या खेळाडूचं नाव विश्वावर विश्वास आहे. जीवन आपली पुन्हा पुन्हा परीक्षा घेते. कधीकधी अशी परिस्थिती निर्माण होते, असं वाटतं की काहीही चांगलं घडू शकत नाही. कधीकधी ते आपली स्वप्ने अपूर्ण ठेवते. कधीकधी आपले स्वतःचे लोक आपल्याला मध्यभागी सोडून देतात आणि अशा वेळी सर्वात सोपी गोष्ट म्हणजे हार मानणं. पण तिथेच खरा खेळाडू मैदानात प्रवेश करतो. विश्वास. कल्पना करा की कोणीतरी एका काळ्या रात्रीतून प्रवास करत आहे आणि पुढचा मार्ग पाहूच शकत नाही. तो कसा चालतो? तो प्रत्येक पाऊल उचलतो कारण त्याला खात्री असते की त्याला पुढच्या पायरीवर जमीन मिळेल आणि हा आत्मविश्वास त्याला पडण्यापासून रोखतो. विश्वही अशाच प्रकारे कार्य करतं. ते आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवण्याची इच्छा करतं, जरी परिस्थिती आपल्या विरुद्ध असली तरीसुद्धा. कारण जेव्हा आपण विश्वास ठेवतो तेव्हा आपण स्वतःपेक्षा खूप मोठ्या शक्तीला स्वतःला समर्पित करत असतो. पण प्रश्न असा आहे की विश्वास ठेवणं सोपं आहे का? नाही, अजिबात नाही. जेव्हा तुमचे खिसे रिकामे असतात तेव्हा भविष्यात पैसे येतील असा विश्वास ठेवणं सोपं नसतं. जेव्हा द्वेष सर्वत्र असतो तेव्हा प्रेम अजूनही अस्तित्वात आहे असा विश्वास ठेवणं सोपं नसतं. जेव्हा तुम्ही आजाराशी झुंजत असता तेव्हा तुम्ही बरे व्हाल असा विश्वास ठेवणं सोपं नसतं. पण जे सोपं नसतं ते खेळाचा खरा नियम आहे. विश्व सोपे खेळ खेळत नाही, कारण सोपे खेळ मानवजातीला वाढवत नाहीत. त्याचा खेळ खोल आहे आणि विजयाची एकमेव गुरुकिल्ली विश्वास आहे. मंडळी, लहानपणी आपण आपल्या पालकांवर किती विश्वास ठेवला होता हे तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का? आपल्याला अन्न मिळेल की निवारा मिळेल याची काळजी करण्याचीही आपल्याला गरज नव्हती, कारण आपल्याला विश्वास होता की आपले पालक आपली काळजी घेतीलच. विश्व आपले पालक आहे. फरक एवढाच आहे की आपण मोठे होत गेलो तेव्हा आपण हे विसरलो. आता प्रश्न असा येतो, जर विश्वास इतका महत्त्वाचा असेल तर मग आपण तो का गमावतो? कारण आपलं मन प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा मागत असतं. आपण तो पाहतो तेव्हाच आपण विश्वास ठेवतो. पण विश्वाची भाषा ही पुरावा नसून अनुभव आहे.
जेव्हा आपण न पाहता विश्वास ठेवतो तेव्हाच तो आपल्याला विश्वास देतो आणि हेच विश्वासाचं खरं सौंदर्य आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल, केवळ विश्वासच आपले जीवन खरोखर बदलू शकतो का? तर मी तुम्हाला एक साधं उदाहरण देते. समजा तुम्ही जमिनीमध्ये बी पेरलं. तुम्हाला खात्री आहे की बी रोप बनेल? नाही, तुम्हाला कोणताही पुरावा मिळत नाही. तरीही तुम्ही त्याला पाणी देता, तुम्ही त्याची काळजी घेता, कारण तुम्हाला विश्वास आहे की पृथ्वी आपली भूमिका बजावेलच आणि काही दिवसांनी बी कसे अंकुरते ते पाहता. हा विश्वाचा नियम आहे. बी पेरणं हे आपलं कर्म आहे आणि त्यावर विश्वास ठेवणं हा आपला विश्वास आहे. जर आपल्याकडे विश्वास नसेल तर आपण मध्यभागी एक खड्डा खणून एक अंकुर निघतो की नाही याची वाट पाहू आणि ही चूक मानव नेहमीच करतो. ते अधीर होतात, ते विश्वास गमावतात. पण लक्षात ठेवा, विश्वातील सर्वात मोठा खेळाडू हाच विश्वास आहे. ज्याचा यावर विश्वास आहे त्यांच्यासाठी दरवाजे उघडतात जिथे त्यांना अपेक्षा नसते. आता प्रिय मंडळी, जर तुम्हाला खरोखरच हे वाटत असेल तर मी तुम्हाला हा व्हिडिओ फक्त ऐकू नका, तर त्यात स्वतःला बुडवून घ्या, कारण आजचा संदेश तुमचं जीवन बदलण्याची शक्ती बस बनू शकतो. जर तुम्हाला विश्वास आहे की विश्वास ही एखाद्या व्यक्तीची सर्वात मोठी ताकद आहे तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि माझा विश्वास अढळ आहे अशी कमेंट नक्की करा, कारण हे लिहिणं तुमच्यातील ती ऊर्जा जागृत करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल असेल. आता चला त्या गोष्टीकडे परत जाऊया, कारण विश्वास हा फक्त एक शब्द नाही आहे, तो विश्वाचा हृदयाचा ठोका आहे. विचार करा की किती वेळा जीवनाने तुम्हाला अशा चौरस्त्यावर आणलं आहे जिथे बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता आणि मग अचानक कुठून तरी एक नवीन दार उघडलं. ती तुमची ताकद होती का? नाही. तुमच्या विश्वासाच्या बदल बदल्यात विश्व तुम्हाला मार्ग दाखवत होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की काळ कठीण आहे, पण कठीणतेचा अर्थ असा नाही की विश्वाने तुम्हाला सोडून दिलं आहे. उलट कठीणता ही त्याची परीक्षा आहे. ते पाहू इच्छिते की तुम्ही कोसळता की टिकून राहता, कारण फक्त तेच जिंकतात जे चिकाटीने प्रयत्न करतात आणि जे तुटतात तेच पुन्हा सुरुवात करण्यास भाग पाडले जातात. विश्वास आपल्याला शिकवतो की पराभव तात्पुरता असतो, पण आशा कायमची असते. अंधार कितीही गडद असला तरी सूर्य उगवतोच ना, आणि जोपर्यंत आपण त्यावर विश्वास ठेवतो तोपर्यंत आपण कधीही हार मानू शकत नाही. प्रिय मंडळी, स्वतःला हा प्रश्न विचारा, मी खरोखर विश्वास ठेवते का किंवा ठेवतो का, की जोपर्यंत गोष्टी माझ्या मनाप्रमाणे चालत आहेत तोपर्यंत मी विश्वास ठेवते? कारण खरा विश्वास तिथून सुरू होतो जिथे आपल्या योजना संपतात, जिथे एखादी व्यक्ती म्हणते की आता काहीही होऊ शकत नाही आणि विश्व म्हणतं काय होऊ शकतं ते पहा.
प्रिय मंडळी, विश्वास केवळ कठीण काळातच नाही तर प्रत्येक परिस्थितीमध्ये आवश्यक आहे. पण विचित्र गोष्ट अशी आहे की जेव्हा गोष्टी बिघडतात तेव्हाच लोक विश्वास लक्षात ठेवतात. जेव्हा सर्व काही ठीक चाललेलं असतं तेव्हा आपण म्हणतो, हो, माझ्या मेहनतीमुळे सर्व काही घडत आहे. पण परिस्थिती बदलताच आपण विश्वाला प्रश्न विचारू लागतो, हे योग्य आहे का? माझ्यासोबत असं का घडतं? हे किती काळ चालू राहील? ही आपली सर्वात मोठी चूक आहे. विश्व हा व्यापारी नाही आहे जो आपल्याला फक्त चांगल्या गोष्टी देऊन समाधानी करतो. तो एक शिक्षक आहे जो आपल्याला चांगले आणि वाईट दोन्हीही अनुभव देत असतो. ते आपल्याला आकार देतं आणि विश्वास म्हणजे जेव्हा आपण वाईटातही चांगुलपणा पाहू शकतो. लक्षात ठेवा, जेव्हा एखादा शिल्प शिल्पकार दगडावर प्रहार करतो तेव्हा दगड ओरडत नाही, कारण दगडाला माहीत असतं की या प्रहारानंतर त्याची ओळख बदलेल. ते आता एक सामान्य दगड राहणार नाही तर देवाचा पुतळा बनेल. दुखापत न होता तो पुतळा बनू शकला असता का? नाही. मग एखाद्या व्यक्तीला असं का वाटतं की संघर्षाशिवाय त्याचं जीवन सुंदर असेल? विश्वास म्हणजे दुखापत झाली तरी हा प्रहार मला आकार देत आहे, मला तोडत नाही. हा विश्वास आपल्याला त्या खेळाडूशी जोडतो ज्याचं नाव विश्व आहे. आता तुम्ही विचार करत असाल, जर विश्वास इतका शक्तिशाली शस्त्र असेल तर मग आपण तो कसा मजबूत करू? ऐका, विश्वास पुस्तक वाचून येत नाही. विश्वास कोणत्याही उपदेशातूनही येत नाही. विश्वास फक्त अनुभवातूनच येतो. जेव्हा तुम्ही पडल्यानंतर उठता आणि लक्षात येतं की एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला वाचवलं. जेव्हा तुम्ही स्वतःला झोपायला रडता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लक्षात येतं तुमच्या आत एक नवीन आशा जागृत झाली आहे. जेव्हा तुम्ही एखाद्यावर आशा सोडता आणि तीच व्यक्ती तुम्हाला नवीन आधार देते तेव्हा तिथेच विश्वास निर्माण होतो. पण समस्या अशी आहे की आपण त्या छोट्या चमत्कारांकडे दुर्लक्ष करतो. आपण म्हणतो की तो फक्त एक योगायोग होता. नाही प्रिय मंडळी, हा योगायोग नाही, हा एक संकेत आहे. हा विश्वाचा मार्ग आहे जो आपल्याला सांगतो की मी तुमच्यासोबत आहे, फक्त विश्वास ठेवा. कल्पना करा, जर एखादा पक्षी दररोज सकाळी उडतो तर तो असा विश्वास ठेवतो का की आकाश त्याला अजूनही धरून ठेवेल? नाही, पण तो अजूनही उडतो कारण त्याच्याकडे विश्वास आहे. जर नदी वाहत असेल तर तो असा विश्वास ठेवतो ठेवते का की समुद्र त्याची वाट पाहत आहे? नाही, पण ती अजूनही वाहते कारण तिच्याकडे विश्वास आहे. आणि जर एखादं मूल त्याच्या आईच्या मांडीवर झोपलं असेल तर त्याला पुरावा हवा आहे का की आई सोडणार नाही म्हणून? नाही, कारण त्याचा विश्वासही त्याच्या आईवरती असतो. त्याची सर्वात मोठी सुरक्षा आहे आई. मग आपण विश्वास का गमावतो? कारण आपण भीतीत जगतो. आपली स्वप्ने भंग होतील अशी भीती, लोक आपल्याला सोडून जातील अशी भीती, भविष्य अंधकारमय होईल अशी भीती. पण सत्य हे आहे की विश्वास आणि भीती कधीही एकत्र राहू शकत नाही.
जिथे विश्वास असतो तिथे भीती आपोआपच नाहीशी होते आणि जिथे भीती असते तिथे विश्वास मूळ धरू शकत नाही. प्रिय मंडळी, तुम्ही कदाचित हे लक्षात घेतलं असेल की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्या संपूर्ण शरीराला एक वेगळीच ऊर्जा जाणवते. आपला चेहरा शांत होतो, आपलं हृदय हलकं होतं आणि आपले डोळे चमकतात. कारण विश्वास आतली अस्वस्थता उघडतो. तो आपल्या आत्म्याला संदेश देतो की सर्व काही ठीक होईल आणि हा संदेश ऐकणाऱ्या आत्म्याला पराभूत करता येत नाही. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का, जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले आणि अचानक एक नवीन मार्ग उघडला गेला? जर असेल तर ते कशामुळे घडलं याचा जरा विचार करा. तुमचं नियोजन, तुमची ताकद नाही, ते तुमच्या विश्वासामुळे घडलं. कारण विश्वास हा असा पूल आहे जो एखाद्या व्यक्तीला अशक्य ते शक्यपर्यंत घेऊन जातो. एक साधं उदाहरण, समोर एक पूल आहे. तुम्हाला माहीत नाही की पूल मजबूत आहे किंवा नाही. आता दोन लोक आहेत. पहिला म्हणतो मला विश्वास नाही, मी जाणार नाही. दुसरा म्हणतो मला विश्वास आहे, मी चालेल. आता मला सांगा, कोण त्या स्थानावरती पोहोचेल? अर्थात जो विश्वास ठेवतो तोच करेल, कारण कोणीही पाऊल उचलल्याशिवाय त्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकत नाही. विश्व देखील असाच एक पूल आहे. जर तुम्ही विश्वास ठेवला तर ते तुम्हाला तुमच्या योग्य ठिकाणापर्यंत, जिथे आहे योग्य ठिकाण तिथपर्यंत घेऊन जाईल. आणि जर तुम्ही विश्वास ठेवला नाही तर तुम्ही आयुष्यभर दरीच्या काठावरती उभे राहाल. प्रिय मंडळी, विश्वास ही एक कला आहे. ज्यांनी आपला अहंकार सोडला आहे तेच ही कला शिकू शकतात. कारण अहंकारी व्यक्ती म्हणते मी सर्व काही करेन, पण विश्वास ठेवणारी व्यक्ती म्हणते विश्व सर्व काही करेल. आणि हा एक फरक एक तर एखाद्या व्यक्तीला थकवतो किंवा चमत्कारांनी भरतो. लक्षात ठेवा, विश्वास म्हणजे तुम्ही काम करणं थांबवा असं नाही. विश्वास म्हणजे परिणामांना चिकटून राहता तेव्हा चिंता निर्माण होते, पण जेव्हा तुम्ही विश्वासाने कठोर परिश्रम करता तेव्हा शांती जन्माला येते आणि शांती ही खरी शक्ती आहे. प्रिय मंडळी, आप आजच तुमच्या हृदयावरती हात ठेवा आणि स्वतःला विचारा, मी विश्वास ठेवतो का की मी फक्त आशा करतो? कारण आशा कमकुवत असू शकते, परंतु विश्वास अटळ आहे. आशा परिस्थितीवरती अवलंबून असते, पण विश्वास विश्वावरती अवलंबून असतो आणि विश्व कधीही विश्वासघात करत नाही. मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की आयुष्य आपल्याला सर्वात जास्त कधी दुखावतं? जेव्हा आपण आपल्या आशा मानवांवरती ठेवतो तेव्हा विश्वासाचा खरा खेळ सुरू होतो, जिथे मानव आपल्याला सोडून देतात, कारण त्याच क्षणी आपल्याला जाणवतं की आता कोणीही उरलेलं नाही, फक्त विश्व.
पाणी रोखू नका, नाहीतर ते कुजेल. हवा रोखू नका, नाहीतर ती गुदमरेल. जीवन रोखू नका, नाहीतर ते जबरदस्त होईल. पण या सगळ्यामध्ये जर आपल्याला एक गोष्ट घट्ट धरून ठेवायची असेल तर ती म्हणजे विश्वास. विश्वास आपल्याला शिकवतो की प्रत्येक घटना, ती कितीही वाईट वाटली तरी, एका मोठ्या योजनेचा भाग आहे. आज आपल्याला वाटणारा त्रास उद्या आपली ताकद बनेल. आज बंद होणारा दरवाजा उद्या आपल्याला योग्य ठिकाणी घेऊन जाईल. तुम्हाला कदाचित लक्षात आलं असेल की कोणीतरी तुमचं जीवन सोडून गेलं आहे आणि त्या क्षणी असं वाटलं की सर्व काही संपलं आहे. पण वर्षांनंतर तुम्हाला जाणवेल की त्यांच्या जागी कोणीतरी दुसरा आला आहे, जो तुमच्या जीवनाला योग्य दिशा देत आहे. त्या क्षणी तुम्हाला समजेल की विश्व चुका करत नाही, आपल्याला सत्य वेळ येईपर्यंत दिसत नाही. तुमच्या डोळ्यासमोर काहीही चांगलं घडत नसतानाही तुम्ही शांत राहणं महत्त्वाचं आहे. फक्त अंधारातही तुम्ही म्हणता की मला माहीत आहे की प्रकाश येत आहे. मंडळी, विश्वास हा एका बीजासारखा आहे. जर तुम्ही तो आत खोलवर पेरला तर तो तुमच्या आयुष्यात कालांतराने एक अद्भुत झाड बनेल. पण जर तुम्ही तो पेरण्यापूर्वी संशयाच्या पाण्यामध्ये बुडवला तर तो कधीही अंकुरणारच नाही. लक्षात ठेवा, धीर हा विश्वातील सर्वात मोठा मित्र आहे आणि सर्वात मोठे श शस्त्र आहे यावर विश्वास. धीर न ठेवता विश्वास अपूर्ण आहे, कारण ज्यांना वाट पाहायची आहे तेच खरोखर विश्वास ठेवू शकतात. तुम्ही कदाचित ही म्हण ऐकली असेलच, जे उशिरा वाट पाहतात त्यांना सर्वोत्तम मिळते, जे उशिरापर्यंत थांबतात त्यांना सर्वोत्तम मिळतं. ही फक्त म्हण नाही आहे, ती विश्वाची एक विश्वाचं एक तत्त्व आहे. कारण विश्वासाची परीक्षा वेळ घेते, पण जेव्हा ती परीक्षा पूर्ण होते तेव्हा बक्षीस अशी गोष्ट आहे जी तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. कल्पना करा की जर जीवनात सर्व काही त्वरित उपलब्ध झालं तर जीवन किती मजेदार असेल. मग मा मानव शिकू शकणार नाही. विश्वाला वाटतं की मानवानी वाट पाहायला शिकावं, पण विश्वास गमवू नये. मंडळी, हे जग दोन प्रकारच्या लोकांनी भरलेलं आहे. पहिलं म्हणजे आपण ते जे पाहता ते आपण मानतो आणि दुसरं आपण जे म्हणतो ते आपण मानतो. म्हणून आपण पाहू, पहिल्या श्रेणीतील लोक आयुष्यभर संशयवादी असतात, पण दुसऱ्या श्रेणीतील लोक चमत्कार पाहतात, कारण विश्व त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांवर त्याची पूर्ण शक्ती सोडतं. विचार करा, सूर्याला उगवण्यापासून कोणी कधी रोखलं आहे का? समुद्राच्या लाटांना कोणी वाहण्यापासून रोखलं आहे का? रथांना बदलण्यापासून कोणी रोखलं आहे का? नाही. मग तुमच्या जीवनाचा प्रवाह कोण कसा काय थांबवू शकेल? फक्त तुमचा संशय. जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमचा प्रवाह तुम्हाला तुमच्या योग्य त्या स्थानावरती घेऊन जाईल. प्रिय मंडळी, तुमच्या आयुष्याकडे मागे वळून पहा. त्यावेळी तुम्हाला कठीण वाटणाऱ्या प्रत्येक वळणाने तुम्हाला आज एक नवीन व्यक्ती बनवलं नाही का?
तुम्हाला तोडणाऱ्या प्रत्येक पराभवाने तुम्हाला अधिक मजबूत बनवलं नाही का? आणि तुम्हाला सोडून गेलेल्या प्रत्येक व्यक्तीने तुम्हाला तुमच्या खऱ्या जोडीदाराकडे नेले नाही का? मग घाबरण्याचं काय कारण आहे? जर भूतकाळाने विश्वासाने चमत्कार केले असतील तर भविष्य देखील करेलच की. विश्वास हा विश्वातील सर्वात मोठा खेळाडू आहे, कारण तोच एखाद्या व्यक्तीला अंधारातून प्रकाशामध्ये आणतो. तोच एखाद्या व्यक्तीला सांगतो, तू एकटा नाही आहेस, मी तुझ्यासोबत आहे. आणि जेव्हा हा आवाज आत्म्यापर्यंत पोहोचतो तेव्हा संपूर्ण जग देखील एकत्रितपणे त्याला पराभूत करू शकत नाही. मंडळी, या क्षणापासून एक संकल्प करा. परिस्थिती कशीही असो आणि काहीही असो, मी माझा विश्वास तोडणार नाही. मी विश्वास ठेवेन, विश्व माझ्या बाजूने आहे. मला माहीत आहे की प्रत्येक घटना मला माझ्या ध्येयाकडे घेऊन जात आहे. आणि जेव्हा तुम्ही हा संकल्प कराल तेव्हा तुम्हाला दिसेल तुमच्या आयुष्यात चमत्कार कसे उतरू लागतील. आता निघून जाण्याची वेळ आली आहे, पण त्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या हृदयाच्या तळापासून सांगते, आज तुम्ही जे काही ऐकलं ते फक्त शब्द नव्हते, ते तुमच्या आत जागृत करण्याचा प्रयत्न होता. जर तुम्ही फक्त हे शब्द ऐकले आणि त्यांना विसरलात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त एक कथा राहील. परंतु जर तुम्ही त्यांना स्वीकारलं तर ते तुमच्यासाठी जीवन बदलणारं सत्य बनू शकेल. मंडळी, जर तुमच्या हृदयाला आज हे देखील समजलं असेल की विश्वास ही एखाद्या व्यक्तीची सर्वात मोठी संपत्ती आहे, तर मी तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करण्याची आणि कमेंटमध्ये लिहिण्याची विनंती करेल, माझा विश्वास हीच माझी ताकद आहे. आणि हो, जर तुम्हाला हा संदेश तुमच्यापुरता मर्यादित न राहता लाखो लोकांचं जीवन उजळवायचं असेल तर तो तुमच्या मंडळ मित्रमंडळींसोबत, मित्रांसोबत, कुटुंबासोबत आणि सध्या अंधाराशी झुंजणाऱ्या प्रत्येकासोबत शेअर करा. कदाचित तुमचं एक छोटंसं पाऊल एखाद्याच्या आयुष्यामध्ये पुन्हा विश्वास जागृत करू शकेल. धन्यवाद मंडळी.